बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि हा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आजचं शिवसेनेचं महाअधिवेशन कालपासून चालू झालं. खऱ्या अर्थाने हे अधिवेशन आपण जर बघितलं तर ह्या अधिवेशनामधून एक चांगल्या चांगल्या प्रकारचे ठराव झाले. त्याच्यानंतर ह्या महाधि महाअधिवेशनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री सर असतील किंवा अजून का काही आमदार आहेत, मंत्री महोदय आहेत, सर्वांनी आपली भाषणं करून कार्यकर्त्यांना एक चांगल्या प्रकारचं उत्तेजन दिलं, त्यांना उत्साह वाढवण्यासाठीचं हे महाअधिवेशन खरोखर चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक आपले पक्षवाढीसाठी काय करायला पाहिजे, कसं कसं राहायला पाहिजे ह्या अधिवेशनाच्या माध्यमातून आहे. त्याच्या रोजगार मेळावे असतील त्याची माहिती ह्या महाधिवेशनाच्या माध्यमातून दिलेली आहे. सहकार क्षेत्रावरती माहिती दिलेली आहे, स- सहकार क्षेत्र असेल आणि असे विविध उपक्रम, आरोग्यविषयक माहिती पण सुद्धा काल दिली. डॉक्टर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी पण चांगल्या प्रकारे आरोग्यविषयी माहिती दिली आहे. आणि सगळे एक चांगल्या प्रकारचं अधिवेशनामध्ये खरोखर एक चांगल्या प्रकारची ऊर्जा घेऊन ह्या ठिकाणी ह्या आपला शिवसैनिक निघणार आहे. आणि असं अधिवेशन खरोखर आपण आता आमच्या ह्याच्यात आपण बघितलं नाही का एवढं चांगलं अधिवेशन ह्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेत झालेलं आहे.
धन्यवाद.